बाप राहस कठोर पहाडना वल्ला झरा, बाप राहस कठोर पहाडना वल्ला झरा, माय नदीनी झुळूक देस थंडगार वारा, माय नदीनी झुळूक देस थंडगार वारा. बाप काट्याना फणस त्या मजार गोड गरा, बाप काट्याना फणस त्या मजार गोड गरा, माया जीवन धरा, माय बाप शेत विश्वना देवसारा, माय बाप शेतस विश्वना देवसारा. बाप पिंपळान पान माय मजार जाळी, बाप पिंपळान पान माय मजार जाळी, एक रत्न दोन चाक राहतस येळी मिळी, एक रत्न दोन चाक राहतस येळी मिळी. बाप मंदिर ना कळस माय मजारला गाभारा, बाप मंदिर ना कळस माय मजारला गाभारा, बाप इनेल गोदडी माय गोदडी ना सार, बाप इनेल गोदडी माय गोदडी ना सार. बाप खडक्या दगड झुंजसतो दरसाल, बाप खडक्या दगड झुंजसतो दरसाल, माय भाकर थापस भोगी संसार न हाल, माय भाकर थापस भोगी संसार न हाल. बाप मक्यान कणीस माया रेशीमनी माया, बाप बाप मक्यान कणीस माया रेशीमनी माया, माय बाप शेतोवर मिळे आपले शिरछाया, माय बाप शेतोवर आपले मिळे मिळे शिरछाया. धन्यवाद.
खरं म्हणजे ही कविता मराठी आहे आणि जेव्हा मराठी आपण ही कविता ऐकतो ना, त्यावेळेला रडू येतं. अनेक स्टेजवर सीमाताईंची ही कविता मी ऐकलेली, पण अहिराणीमध्ये पण तोच आत्मा ओतलेला आहे. मनाला भिडणारी हार्ट टचिंग अशी कविता होती. सुंदर, एकदम छान सादरीकरण ताई, ताई, एकदम भारी.
हॅलो, माझं अहिराणी कवितेचं नाव आहे लुगडं.